आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
बोलवाड ग्रामपंचायतीच्या वतीने दिनांक 26 नोव्हेंबर रोजी संविधान दिन साजरा करण्यात आला. आपला देश हा संविधानावर चालतो. लोकशाही असणाऱ्या या भारत देशात संविधानामुळे सर्वांना समान संधी, सर्वांना समान अधिकार मिळाले आहेत. त्यामुळे संविधान दिन साजरा करताना भारतवासियांमध्ये आनंद उत्सव आहे. बोलवाड, तालुका मिरज येथे ग्रामपंचायतीच्या वतीने संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांना सचिनदादा कांबळे युवा मंचकडून लाडूचे वाटप करण्यात आले. यावेळी उपसरपंच सचिन कांबळे, ग्रामपंचायत सदस्य भाऊसो नरकचे, प्रवीण कांबळे, सौ पूजा नाईक, परवीना हवालदार, माजी सरपंच जितेंद्र पाटील, पिंटू नाईक, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक विजय कुर्णे, टाकळी बोलवाड हायस्कूलचे मुख्याध्यापक सरवदे सर, ग्रामपंचायत अधिकारी दुर्गाडे मॅडम, अंगणवाडी सेविका लता कांबळे, संध्या पाटील, मदतनीस ज्योती कांबळे, करिश्मा सरवदे, सोसायटीचे काकासो पाटील, सागर नाईक, ज्येष्ठ नागरिक फंचू काका पाटील, अण्णासो नाईक, सदाशिव खोत, तंटामुक्त समितीचे उपाध्यक्ष सतीश गस्ते, श्याम कांबळे, बाळू सरवदे, तसेच इंडसइंड बँकेचे अधिकारी कर्मचारी AP Patil, पतसंस्थेचे अधिकारी कर्मचारी, ग्रामपंचायतीचे कर्मचारी, जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी इत्यादी उपस्थित होते.